बारड येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय या ठिकाणी बूथ कमिटी प्रशिक्षण कार्यक्रमात अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली बारड येथील बाळासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मुस्लिम बांधवांनी भारतीय जनता पक्षात पक्षप्रवेश केलाय. तर या प्रशिक्षणात सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम करून आगामी काळातील निवडणुकीत बूथ यंत्रणा सक्षम ठेवाव्यात असे आवाहन बूथ प्रमुखांशी नरेंद्र चव्हाण यांनी केले आहे. या प्रशिक्षण शिबिरात बूथ कमिटीने नेमके काय करायचे याचे धडे देण्यात आले असून बूथ कमिटीने मतदारांपर्यंत कसे पोहोचावे, सोशल मीडियाचा प्रभावी वापर कसा करावा याचे प्रशिक्षण शिबिरात देण्यात आले असून यावेळी भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन नरेंद्र दादा चव्हाण, भाजपा मुदखेड तालुका प्रभारी तथा बारड ग्रामपंचायत उपसरपंच बाळासाहेब देशमुख बारडकर, तालुका अध्यक्ष बालाजी कटिंग, बारड ग्रामपंचायत सरपंच प्रभाकरराव आठवले, माजी सभापती लक्ष्मणराव जाधव, माजी तालुका अध्यक्ष उद्धवराव पाटील पवार, निवघा ग्रामपंचायत माजी उपसरपंच MD Atkalwad, Bhaurao Chavan सहकारी साखर कारखान्याचे संचालक शिवाजीराव पाटील पवार, माजी सरपंच श्रीराम पाटील पवार, जवळा पाठकचे सरपंच आनंदराव पाटील उबाळे, डोंगरगावचे सरपंच शिवानंद पाटील, जवळा मोरहारचे माजी सरपंच शंकरराव पाटील मुंगल, बारड ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच गोपाळराव देशमुख आदींसह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, Nanded.